माझा प्रवास तुम्हाला सांगायचं म्हटलं तर इथंपर्यंत येण्याचा हा जो प्रवास आहे तो माझ्यासाठी खरोखरच म्हणजे आश्चर्यकारक आहे, धक्कादायक आहे. फक्त माझ्यासारखा मीच म्हणून इथं टिकलो नाही तर दुसरा कोण असता तर की नाही आश्चर्याच्या धक्क्यानं त्याचं राम राम सत्यबी झालं असतं. म्हणजे एवढा, कारण हे खूप मोठं प्लॅटफॉर्म आहे आणि इथपर्यंत येणं हे सहजासहजी कुणालाही जमलेलं नाही आहे. कारण बारा ते पंधरा कोटी लोकांमधून हे पंधरा लोक निवडतात, त्या पंधरा लोकांमध्ये आपण आहे, हे खरोखर फार मोठं सेलिब्रिटी झाल्याचा फील आहे. पण इथपर्यंत येण्यासाठी मला खूप स्ट्रगल करावा लागला. ह्या लोकांच्या नजरेमध्ये माझ्या व्हिडिओच्या निमित्तानं मी आलो, कारण मी एक व्यावसायिक माणूस आहे. स्वतःच्या आनंदासाठी, कुटुंबाच्या आनंदासाठी मी माझे व्हिडिओज बनवतो इन्स्टाला आणि यूट्यूबला. पण त्यातून सर्वांच्या नजरेमध्ये मी आलो. माझे म्हणजे लोकांना व्हिडिओ आवडलेच, पण ते असे आवडले की ते स्वतःला रिलेट करायला लागलेत. म्हणजे फॅनबेस असं जर म्हटला तर असा पोराटकी वगैरे असं काही नाही आहे, पण कौटुंबिक वर्ग माझा भरपूर मला फॉलो करत असतो आणि त्या लोकांकडून मला मिळणारा मानसन्मान हा फार मोठा आहे आणि त्यासाठी मी सर्वांचाच मनापासून आभार आहे. कारण तुमच्या सर्वांच्याच प्रेमामुळं आणि ताकदीमुळं आज मला बिग बॉससारख्या प्लॅटफॉर्मवरती इथं मला म्हणजे काम करायची संधी मिळाल्या. कोल्हापूरचा ढाण्यावाघ आहे, शेवटी राजासारखंच. रितेश सर कसे आहेत हे सांगणं मला फार अवघड आहे, कारण मी जेव्हा जेव्हा बघितले तेव्हा एक प्रेमळ व्यक्तिमत्वच दिसले त्यातनं फक्त. म्हणजे मी मला कळल्यानंतर सुद्धा मी इमॅजिन कराल तर जर मी आता काय तर कोणासंग भांडण काढलं आहे घरात आणि मला हे रितेश सर कसं ओरडणार, इमॅजिन झालं नाही, कारण त्या व्यक्तीला मी कधी ओरडताना बघितलेलंच नाही. काय आता काय चुकलं बिकलं तरी प्रेमानं असं ते घे, काय तर कर असं म्हणतील आणि सोडून देतील.